विरार शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी प्रस्तावित करण्यात आलेल्या चार उड्डाणपुलांना एमएमआरडीएने प्रशासकीय मान्यता दिली आहे. रेल्वेच्या परवानगीनंतर कामाला सुरुवात केली जाणार आहे. या उड्डाणपुलामुळे वसईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. वसई विरार शहराचे क्षेत्रफळ 380 चौरस किलोमीटर असून शहराची लोकसंख्या 25 लाखाच्या घरात गेली आहे. शहरातील रस्ते अरुंद असून त्यावर वाहनांची संख्या वाढत आहे. त्यामुळे दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. सर्वाधिक वाहतूक कोंडी ही शहराच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी होत असते. साठी रेल्वे उड्डाणपूल आरओबी बांधण्याची संकल्पना समोर आली होती. वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी पालिकेने शहरात चार रेल्वे उड्डाणपुलाचा प्रस्ताव तयार करून तो मंजुरीसाठी एमएमआरडीएकडे पाठवला होता. त्यामध्ये उमेळा वसई, आचोळे नालासोपारा, अलंकापुरी नालासोपारा आणि विराटनगर विरार या चार उड्डाणपुलाचा समावेश होता. या चार पुलांच्या निर्मितीसाठी 155 कोटीचा खर्च अपेक्षित होता. मात्र निधीअभावी उड्डाणपूल निर्मितीचे काम रखडले होते. साठी रेल्वे उड्डाणपूल आरओबी बांधण्याची संकल्पना समोर आली होती. वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी पालिकेने शहरात चार रेल्वे उड्डाणपुलाचा प्रस्ताव तयार करून तो मंजुरीसाठी एमएमआरडीएकडे पाठवला होता. त्यामध्ये उमेळा वसई, आचोळे नालासोपारा, अलकापुरी नालासोपारा आणि विराटनगर विरार या चार उड्डाणपुलांचा समावेश होता. या चार पुलांच्या निर्मितीसाठी 155 कोटीचा खर्च अपेक्षित होता. मात्र निधीअभावी उड्डाणपूल निर्मितीचे काम रखडले.